मध्ये ज्यावरून भाजप कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला आहे, तर ते वक्तव्य होतं B.S. Patil यांचं आणि बी एस पाटलांचं हे वादग्रस्त वक्तव्य टीव्ही नाईनच्या हाती आलेलं आहे. smita wagh यांच्याबद्दल त्यांनी ते वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यामध्ये खडसेंचा देखील त्यांनी वक्तव्य खडसेंसंदर्भात देखील वक्तव्य केलं होतं. smita wagh या uday wagh यांच्या पत्नी आहेत आणि smita wagh यांचं वाघ यांचं नाव न घेता अगदी खालच्या भाषेमध्ये B.S. Patil यांनी टीका केली होती असा आरोप uday wagh यांनी देखील केला होता. B.S. Patil यांनी नेमकं कोणतं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं ते आपण पाहूया.
आता तिकीट दिलं आहे त्या उमेदवारामध्ये आपला तो आमच्या अमळनेरची म्हणून आम्हाला हिस्ट्री सर्व माहीत आहे. जिल्हा परिषद सदस्य झाली, ठीक आहे. जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष झाली, ठीक आहे. पक्षामध्ये महिला अध्यक्ष झाली, ठीक आहे. त्याच्यानंतर आमदार झाली, ठीक आहे. हे सर्व कोणाच्या कृपेने झालं? अरे रात्रंदिवस त्या नाथाभाऊ म्हणायचे की नवरा माझा पाय चेपतो आणि बायको माझी माथा चेपते. त्या माणसाने सर्व काही दिलं, सर्व काही दिलं आणि त्याच माणसाला जेव्हा त्याला उतरती कडा लागली त्या उतरती कडा त्याला सोडून दिलं आणि मग त्या girish mahajan यांच्या पाया चेपायला लागले. ज्या माणसाने एवढे उपकार केले त्याला एका झटक्यासारखी सरकून ताबडतोब असं कोणतं करतो तो या बाईमध्ये आहे की सर्व एक पद एकाच गुहेमध्ये घुसतात, एकाच गुहेमध्ये. काय असं करतो तो आहे? आमच्या अमळनेरच्या लोकांनी सांगावं कुठलं असं करतो तो आहे की सर्व येतात.